पिढ्याची परंपरा जपली जाते, जोपासली जाते. ग्रामदैवताचा उत्सव एवढ्या सगळ्या आधुनिकरणाच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही जपताय. ग्रामस्थांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. मुन्ना गणेश मध्ये कुस्ती करा. चला कुस्तीमध्ये करा. प्रकाश बनकर, पृथ्वीराज पाटील पहिला पुकार. चला कुस्ती करा. पृथ्वीराज पाटील, हेमंत नाना इकडे गरम झाले आता. कुस्ती करा, माग सरू नका. गणेश आणि मुन्ना, गणेश पाठीमागे सरू नका, कुस्तीमध्ये करा. वस्ताद गणेश भाऊ दांगट, पैलवान अमित मस्के, हेमंत नाना दांगट न्यायदानाचं काम पाहतायत. माग सरलात गणेश तर खाली बसवलं जाणार. नोंद घ्या. आता पंचांनी सूचना दिलेली आहे. मध्ये घ्या. पियुष भाऊ दांगट यांचे 1000 रुपये या कुस्तीवरती. पृथ्वीराज पाटील, प्रकाश बनकर दुसरा पुकार. पृथ्वीराज पाटील, प्रकाश बनकर, चला कड्यावरती आकडा मोकळा पडला इकडं. ती कुस्ती कैलासवासी एकनाथ विभा चरवड आणि कैलासवासी दत्तात्रय विभा चरवड यांच्या स्मरणार्थ सुदाम एकनाथ चरवड, दिलीप एकनाथ चरवड, अशोक एकनाथ चरवड, बाळासाहेब एकनाथ चरवड, विठ्ठल एकनाथ चरवड, श्रीनाथ दत्तात्रय चरवड, बजरंग दत्तात्रय चरवड आणि अविनाश दिलीप मामा चरवड यांच्याकडून 2 लाख रुपये इनामावरती कुस्ती आहे. सर्वजण आखाड्याजवळ येऊन थांबा. आला पृथ्वीराज पाटील, एक चाणाक्ष पैलवान. हा पंचाचा निर्णय काय तुम्ही तो घ्या. बसा खाली, चला गणेश. आणि 1 नंबरची कुस्ती इकडे आला 2 नंबरचा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील. टाळ्या पाहिजे होत्या. त्याच्याकडे बघून कुणी म्हणणार नाही महाराष्ट्र केसरी आहे, पण सातारचा अधिवेशन ज्यांनी ज्यांनी पाहिलं त्यांना माहिती आहे ते पोरग काय आणि सेना दलामध्ये नोकरीला आहे, फौजी आहे ते.
आणि 1 नंबरची कुस्ती माऊली कोकाटे विरुद्ध माऊली जमदाडे, कैलासवासी विठ्ठलराव नामदेवराव जाधव व कैलासवासी सुरेश उर्फ अक्कू विठ्ठलराव जाधव यांच्या स्मरणार्थ बाळासाहेब विठ्ठलराव जाधव, सचिनराव शिवाजीराव दोडके नगरसेवक, कांतीराव विठ्ठलराव जाधव, रमेश शेठ विठ्ठलराव जाधव, केदार नाना जाधव, युवराज शेठ जाधव, माऊली शेठ जाधव, चैतन्य जाधव आणि ऋषिकेश सुरेशरावजी जाधव यांच्याकडून 3 लाख रुपये इनाम. आला प्रकाश बनकर आला. एक खट्ट कुस्ती चालू आहे. पृथ्वी अप्पर घाला तोपर्यंत. हा दोन मानवी वाघ समोरासमोर टाकतायत आणि खऱ्या अर्थानं राजर्षी शाहूना कोल्हापुरामध्ये कुस्ती पंढरी म्हणून कोल्हापूरची ओळख करून दिली. त्याचप्रमाणे पुण्यामध्ये समकालीन अनेक तालमी तयार झाल्या आणि आज आधुनिक काळामध्ये पुण्याच्या उपनगरामध्ये शहरातल्या तालमी बंद झाल्या आणि उपनगरामध्ये तालमी सुरू झाल्या. वडगावमध्ये गणेश वस्ताद दांगट यांची हनुमान आखाडा तालीम आहे. ओ निकाल निकाल, ओ कडाला बसलेले जपून बसा, अंगावर पडलं तर चपातीच होईल आणि हाड बिनकामाची मोकळी होती आणि अंगावर काय पडलं होतं हे घरी सांगायची सोय नाही. बायको म्हणणार तुम्हाला कुणी बसाय सांगितलं होतं तिथं, त्यामुळे जपून बसा. आणि अशीच भव्य दिव्य स्पर्धा विकास काका लगड यांनी पुणे जिल्ह्याची निवड चाचणी घेतली होती नांदेड सिटीच्या गेटवरती. आणि खऱ्या अर्थाने हे भव्य दिव्य असं मैदान वडगावची ग्रामस्थ मंडळी घेतायत. एवढ्या काटा कुस्त्या एकही कुस्ती सोडवली जात नाही. शाबास बाप्पू, शाबास शाबास. रण हलगी, हलगीवाल्यांसाठी ऋषीभैया जाधव यांचे 500 रुपये. चला वाजत यायचे, चला पटकन एक झटका अजून. ओ शाबास, जांजवाला उठकी, आज काय दमला का काय लवकर बापू? चला चला चला. ऋषीभैया जाधव यांच्या हलगीवाल्यांसाठी 500 रुपये. कुस्ती करा मध्ये वडगावचं मैदान आहे, गुणांवरती वगैरे कुस्ती लावत नाहीत, कुस्ती निकालीच होणार.
पृथ्वीराज पाटील आखाड्यावरती आलाय. देवठाणे नावाचं गाव आहे पन्हाळा किल्ल्याजवळ, कोल्हापूर जिल्ह्याला 22 वर्षानंतर महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली आणि त्याच तोला मुलाचा सोलापूर जिल्ह्यातला प्रकाश बनकर इकडं घुटना ठेवलाय मुन्नानं. टाळ्या टाळ्या टाळ्या.
धन्यवाद.
हिंद केसरी पैलवान अभिजित कटकेंचा बट्टा विजयला. टाळ्या पाहिजे होते एकदा. आणि सन्मानित करण्यासाठी निलेश यादवरावजी शिंदे, कुमार बाळासाहेबजी शिंदे.